नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. काल नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षा झालेली आहे. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांचं पेपर चांगल्या पद्धतीने गेलेले आहेत. पेपर छान होता इयत्ता पाचवीचा. गतवर्षी झालेल्या दोन हजार चोवीसच्या पेपरच्या तुलनेनं यावर्षी पेपर सोपा आला होता. मात्र मराठीनं जरा थोडंसं गोंधळ केला. सरासरी चार ते पाच प्रश्न प्रत्येकाचे चुकलेले आहेत. त्यामुळं राज्याचा विचार करता पहिला नंबर येणारा विद्यार्थी असेल ना तो दोनशे नव्वदच्या रेंजला असणार आहे. दोनशे नव्वदच्या वर क्वचित ऐकण्यात नाहीच, नसलाच पाहिजे किंवा नसेलच, असला तर आनंदच आहे. पण शक्यतो मला वाटतं राज्याचा पहिलं मेरिट, पहिला विद्यार्थी हा दोनशे नव्वद गुणांना पास होईल, त्यानंतर मग खाली राज्याचं मेरिट लागेल. या विष या व्हिडिओमध्ये आपण आता अनेक पालकांचे फोन येतात, माझ्या विद्यार्थ्याला अमुक अमुक मार्क्स पडले सर, मेरिट काय असेल, माझा विद्यार्थी गुणवत्ताधारक होईल का, शिष्यवृत्तीधारक होईल का? तर त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय. तर कट ऑफ अथवा मेरिट काय असेल इयत्ता पाचवीच्या ग्रामीण, शहरी, जिल्हा आणि राज्य गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थ्यांना किती अपेक्षित गुण मिळाले पाहिजेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ छोटा आहे, खूप महत्वाचा आहे. तुमची मानसिकता किंवा तुमचं मनोबल खचल असं मी बोलणार नाही. मला बरं बोलाय आवडत नाही, मला खरं बोलाय आवडत, खरं सांगतो सर, शक्यच नाही. प्रत्येक जिल्हा परत्वे वेगळे मेरिट असतं, पण मी माझा जिल्हा, आमच्या शेजारचे जिल्हे, खास करून पुणे डिव्हिजन जो आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, या जिल्ह्यांचा विचार करता मी या ठिकाणी काय करणार आहे, तुम्हाला मेरिट मी सांगणार आहे. आता मला पर्सनली विचारला तर पेपर कसा होता, तर ओव्हरऑल पेपर सोपाच होता. मराठीत चार पाच प्रश्न होते का, तर शंभर टक्के होते, पण गणित चॅलेंजिंग एकही प्रश्न होता, बुद्धिमत्ता दोन तीन प्रश्न होते, इंग्लिश पण एवढं काय गेल्या वर्षीसारखं अवघड नव्हतं. त्यामुळे ओव्हरऑल पेपर छान होता. मी जास्त अवघडही नाही आणि जास्त सोपाही नव्हता, मध्यम काठिण्यपातळीचा पेपर होता, पण बऱ्यापैकी सत्तर टक्के पेपर सोपा होता, वीस टक्के मध्यम आणि दहा टक्के फक्त अवघड होता. तर पेपर ॲव्हरेजमध्ये होता, छान होता पेपर. माझी ह्या पेपरच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची शंका कुशंका नाहीत किंवा तक्रार नाही. गेल्या वर्षी स्वतः मीच व्हिडिओ बनवून टाकला होता, पेपर अवघड होता, म्हणजे शिष्यवृत्ती पेपर होता पाचवीचा की एमपीएससीची पूर्वपरीक्षेमध्ये व्हिडिओ केला होता आणि महाराष्ट्रावर तो गाजला होता. तर यावर्षी मात्र तसं नाही, पेपर सोपा होता. आता काही म्हणतात कोरोनाची बॅच आहे सर, मुलांना वेळ कमी पडला, मुलांची थोडी तयारी झाली नाही, त्यामुळे मार्क्स मुलांना कमी पडतात. पण माझ्या माहितीनुसार, मी घेतलेल्या माहितीनुसार मुलांना सुंदर मार्क्स मिळत आहेत अनेक विद्यार्थी. हा, तुम्हाला ती रेंज जी गेल्या वर्षी जी पण अवघड पेपर असतो ती भेटली नव्हती, म्हणजे भेट म्हणजे दोनशे सत्तरच्या वर जे मेरिट म्हणजे भरपूर मुलं होती, तशी मात्र जरा काय आले दोनशे सत्तर ऐंशी चालणारी मुलांची दहा वीस मार्काने घट झालेली आहे, दोनशे पन्नास साठ मार्काने चालणारी पोरांचे दहा वीस मार्काने घट झालेले आहे आणि दोनशे चाळीसच्या टप्प्यात चालणारी मुलं दोनशे वीस कडे आलेली आहेत. आता खऱ्या अर्थानं आता मी तुम्हाला सांगणार आहे की मेरिट आणि कट ऑफ किती असू शकतं आणि किती पर्यंत मेरिट येऊ, मेरिट म्हणजे काय, कट ऑफ, शेवटच्या मुलाला किती मार्क असू शकतात. तर मी या ठिकाणी सातारा, सांगली, पुणे, पुन्हा कोल्हापूर, सोलापूर, धुळे यांच्या या जिल्ह्यांच्या मध्ये प्रामुख्यानं मेरिट गेल्या वर्षी जास्त होतं. या जिल्ह्यांना डोळ्यासमोर ठेवून आता मी एक एक जिल्हा सातारा, सांगली आणि पुणे यांच्यामध्ये एक थोडं दोन चार मार्काचा फरक असू शकतो. कोल्हापूर मात्र यामध्ये थोडासा वेगळा राहतो. या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ग्रामीण, आता ह्या ठिकाणी दोन तुम्हाला माहित आहे, ग्रामीण आणि शहरी असं मेरिट. मी या ठिकाणी पहिल्यांदा आपण ग्रामीण बाबत बोलू. कोल्हापूर जिल्हा जो आहे ना तो यावर्षी दोनशे सेहेचाळीस मार्काच्या वर असेल, लक्षात घ्या. ग्रामीण म्हणतोय मी, दोनशे शेहेचाळीस कोल्हापूर जिल्हा असेल. सातारा जिल्हा ग्रामीण सांगतोय, ग्रामीण चाललेला आहे. सातारा जिल्हा या वर्षी लक्षात घ्या, सांगली दोनशे तीस असू शकतं, दोनशे तीस प्लस. पुणे त्याच पद्धतीनं दोनशे बत्तीस किंवा तीस प्लस असेल. कोल्हापूर दोनशे सेहेचाळीस, सोलापूर पण दोनशे तीस प्लस असेल. धुळे या ठिकाणी दोन, इथं पण दोनशे तीस वगैरे असेल, लक्षात घ्या. साताऱ्यात मात्र यावर्षी मेरिट जरा थोडंसं वाढलं, दोनशे छत्तीस प्लस ह्या वर्षी मेरिट लागणार. कोल्हापूर दोनशे सेहेचाळीस प्लस आणि हे सांगली, पुणे, सातारा, सोलापूर आणि धुळे या जिल्ह्यामध्ये ग्रामीणचे मेरिट दोनशे तीस प्लस, ह्याच्यात तिच्या खाली येणारच नाही, लक्षात घ्या. ह्याच्या खाली येणारच नाही, विषय सोडून द्या. जर ह्याच्या खाली तर मुलगा एखादा कोण असेल ना तर विषय सोडून द्या, आपण जिल्हा गुणवत्ता यादीत बसत नाही, लक्षात. ह्या जिल्ह्यात प्रामुख्याने लक्षात घ्या, सांगतोय मी, पेपरची काठीण्यपाती बघता. आणि हे झालं ग्रामीण. शहरीचं जर बघितलं तर शहरीचं या ठिकाणी तुम्हाला हिरव्या रंगामध्ये सांगतोय, तर शहरी मेरिट साताऱ्याचं बघितलं तर दोनशे चाळीस प्लस ह्या वर्षी, गेल्या वर्षी पण होतं दोनशे अडतीस, पण दोनशे चाळीस प्लस ह्या वर्षी राहणार. सांगली दोनशे छत्तीस प्लस राहील. जरा थोडंसं सांगली जिल्ह्यामध्ये शहरीचं मेरिट जरा कमी असतं. या ठिकाणी मी जरा मी काय करतो दोन्हीचाही सामानच धरतो, दोनशे तीस प्लसच धरतो. पुण्याचं दोनशे त्या ठिकाणी, ह्या ठिकाणी दोनशे छत्तीस, दोनशे छत्तीस प्लसच रा-, राहील. नंतर कोल्हापूर जिल्ह्याचं मात्र शहरीचं मेरिट जरा थोडंसं याच्या बरोबरच दोनशे चाळीस प्लस खाली असतं जरा थोडंसं, ग्रामीणपेक्षा कोल्हापूर जिल्हा कमी असतो. सोलापूर जिल्हा ह्या ठिकाणी दोनशे चौतीस प्लस छत्तीस प्लस राहील आणि या पद्धतीने इथं पण दोनशे बत्तीस प्लस वगैरे अशा पद्धतीनं जवळजवळ राहील मेरिट, लक्षात घ्या. हे शहरी हिरव्या रंगाचं सांगितले तर शहरी भाग सांगितलेला आहे, वरती ग्रामीण भाग. ओव्हरऑल जर विचार केला, मला सर एकत्र सांगा आता कसं असेल ह्या साल एवढ्या सगळ्या जिल्ह्यांचं, तर ग्रामीणचं मेरिट जर असेल ना तर लक्षात घ्या दोनशे छत्तीसच्या वरच लागणार आहे, हे माझं ओपिनियन आहे ग्रामीणचं, लक्षात घ्या. आणि शहरीचं सरासरी दोनशे चाळीसच्या वर जर असतील तर सेफ झोनमध्ये आहेत, त्यांची गॅरंटी आहे लागण्याची. ह्या वर्षी मेरिट वाढणार का तर शंभर टक्के वाढणार आहे, लक्षात घ्या. म्हणून सर आमच्या मुलांना मार्क्स कमी, आम्ही वर्षभर तयारी करून घेतलेली पण मार्क्स कमी पडतात, आमचा मुलगा दोनशे तीस वर आहे, एवढी तयारी झाली होती आणि पोरांचे मार्क्स आहेत, मुलांना मार्क्स आहेत, पडलेले आहेत मार्क्स मुलांना. जरी त्या टप्प्यात मुलांना मार्क्स नसली तरी दोनशे तीस पासून ते दोनशे साठ दरम्यान या तीस गुणांमध्ये भरपूर मुलं आहेत, इथं अडकलेत मुलं या पेपरमध्ये. खास त्यासाठी मराठी विषय कारणीभूत आहे, तिथंच मुलांचे पाच पाच सहा सहा प्रश्न, सात सात प्रश्न चुकलेले आहेत मुलांचे मराठीमध्ये, त्यामुळे मेरिट कमी येणार. पण मेरिट ओव्हरऑल जर विचार करता स्कोर मुलांचा कमी येईल, मेरिट कमी येणार नाही, स्कोर येईल कमी. जे मुलं दोनशे ऐंशी चालायचे दोनशे साठ मध्ये येतील, दोनशे साठ चालायचे दोनशे चाळीस कडे येतील, दोनशे चाळीस चालायचे दोनशे वीस कडे येणार आहेत. त्यामुळं ग्रामीण दोनशे छत्तीस प्लस मेरिट राहील आणि शहरी दोनशे चाळीस प्लस मेरिट राहील प्रामुख्याने जिल्ह्यामध्ये. तर कमी जास्त सांगितलेले तुम्हाला मी, पण हे लक्षात घ्या हा अंदाज ह्यात कमी जास्त पण होऊ शकतं, मार्क वाढवू शकतात, कमीचं मला माहित नाही पण वाढू मात्र नक्की शकतात. कारण गत गतवर्षीचा व्हिडिओ मध्ये जाऊन बघा, मी जेवढं मेरिट सांगितलं तेवढंच मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे. आता हे झालं, हे जिल्हा, ही कुठली यादी सांगितली तुम्हाला मी, जिल्ह्याची यादी सांगितली, हे जिल्हा सांगितला मी, जिल्हा यादी सांगितली. आता मी तुम्हाला राज्य यादी सांगणार आहे. आता राज्य यादीमध्ये त्यामध्ये पण ग्रामीण आणि शहरी हा भाग असतो. मग ग्रामीण शहरी, ग्रामीणचं मेरिट ह्या वर्षी दोनशे शहात्तर प्लस लागेल किंवा कट ऑफ दोनशे शहात्तर आणि त्याच्या पुढे लागेल, लक्षात घ्या. ह्या वर्षी मेरिट वाढणार का? शंभर टक्के वाढणार. चार गुणानं, चार ते सहा गुणाने ह्या वर्षी मेरिट, गेल्या वर्षी दोनशे सत्तरचं मेरिट लागलं होतं, पण दोन एक दोन प्रश्न चुकीचे होते, एक प्रश्न तर चुकीचा दिला होता आणि दोन तीन प्रश्नांचे उत्तर दोन ते तीन पर्याय दिले होते, त्या मुलांचं मेरिट वाढतं. जेव्हा पर्याय आता अंतरिम उत्तर सूचीनुसार एखादा प्रश्न कॅन्सल केला किंवा अनेक पर्यायाला बुद्धिमत्तेच्या प्रश्नामध्ये जर पर्यायी दोन दोन तीन तीन पर्याय जर एका एका प्रश्नाला जर आले तर मार्क वाढण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मेरिटही वाढू शकतं. लक्षात घ्या, जेव्हा एका पर्यायाला बहुपर्याय येतात त्यामुळे त्या ठिकाणी मेरिट वाढण्याचे चान्सेस जास्त असतात, हे लक्षात घ्या. पण ग्रामीण मेरिट दोनशे शहात्तर असणार आहे आणि शहरीचं मेरिट दोनशे सत्तर असणार आहे, लक्षात घ्या. सत्तर प्लस कट ऑफ दोनशे सत्तर, ह्याच्या खाली असणाऱ्या पोराची गॅरंटी नाही, हे लक्षात घ्या. ह्या वर्षी मेरिट वाढणार का? शंभर टक्के वाढणार, हा माझा अंदाज आहे. त्यामुळे दोनशे शहात्तरच्या वर जे असणारी मुलं आहेत ना त्यांची गॅरंटी आहे. हा, ह्यात एका दुसरा मार्क, आता मी म्हणा सर दोनशे शहात्तर सांगितले, ह्या वर्षी दोनशे बहात्तर मेरिट लागले सर, चार मार्कांनी कमी आलं. मी काय म्हणलं, चार मार्कांना वाढवू शकतं, चार मार्कांनी कमी होऊ शकतं. मी ओव्हरऑल बाकीचा विचार करता, आसपासच्या मुलांची मार्क्स बघता, स्वतः आपल्या मुलांचे मार्क्स बघता या ठिकाणी हा अंदाज वर्तवलेला आहे. ही मुलांची रेंज आहे मार्कांची. आपल्या इथं जरी मुलं नसली तरी कोल्हापूर जिल्हा, मी तुम्हाला माहिती सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लक्षात घ्या, अशी काही विद्यार्थी आहेत की जास्त स्कोअर घेणारे विद्यार्थी आहेत. त्यामुळं राज्यामध्ये सेवन्टी पर्सेंट तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं सत्तर टक्के जागा तर नुसता कोल्हापूर जिल्हा घेणार आहे आणि आहेत मुलांचा स्कोअर झालेला आहे. पुणे जिल्ह्यातले नाही म्हटलं, पुणे, सातारा, सांगली ह्या आता उरलेल्या तीस टक्केमध्ये हे बाकीचे जिल्हे आहेत. सातारा, कोल्हापूर एकटा जिल्हा सत्तर टक्के जागा घेऊन जातो, लक्षात घ्या. तेवढा स्कोअर मुलांचा त्या ठिकाणी ग्रामीण स्तरावरच्या मुलांचा त्या ठिकाणी झालेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळं कोल्हापूर जिल्हा हा मुळात स्कॉलरशिप परिसरात ओळखला जातो. भुदरगड पॅटर्न असेल त्या ठिकाणी, कागल पॅटर्न, भुदरगड पॅटर्न म्हणतो, त्या पद्धतीनं मुलांचं त्या ठिकाणी काम चालू असतं. शिक्षक जोमानं काम करून घेतात, अभ्यास करून घेतात. त्यामुळे पाचवीचं मेरिट हे ग्रामीण दोनशे शहात्तर आणि शहरीचं दोनशे सत्तर लागेल. आता त्याच पद्धतीनं शेवट जाता सांगतो, जर आपल्या माझ्या मार्गदर्शनाखाली मुलांना शिकावंसं वाटत असेल तर लक्षात घ्या, एकोणऐंशी बहात्तर अडुसष्ट सत्तेचाळीस एकवीस या नंबरवर फोन करा. तुमच्या काय मनातल्या शंका असेल दूर केल्या जातील आणि परीक्षेसंदर्भात किंवा इथून पुढच्या असणाऱ्या अभ्यासक्रमासाठी स्कॉलरशिप नवोदय सैनिक स्कूलसाठी जर तुम्हाला मुलांची तयारी करून घ्यायची असेल तर या नंबरवर संपर्क साधा. आपल्या अकॅडमीत किंवा ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल आणि या पद्धतीने तुम्हाला तुमचं समाधान झालं असेल, काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावरती तुमच्या शंकांचं निरसन करणारा व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येईन. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून शेवटी जाऊन मनाचं खच्चीकरण होण्यापेक्षा, मानसिकता बदलण्यापेक्षा आत्ताच जर आपल्या मनाला तुम्ही सांगितलं की नाही बाबा चला आपण आता ह्यामध्ये बसत नाही किंवा ह्यामध्ये बसतोय, मानसिकता तशी होते, नंतर नंतर त्रास होत नाही. लक्षात घ्या, मी खरं बोलतो आणि आता मला माझे व्हिडिओ लोकांना आवडतात का तर मी खरं बोलत असतो. मी कुणाचं ह्याचं त्याचं बघायचं, काहीतरी सांगायचं आणि उगाच मेरिट खाली आणायचं आणि तुमच्या आशा पल्लवित करायच्या नंतर तुम्हाला मन तुमची मानसिकता खराब करायची, हे मला जमत नाही. म्हणजे जे वाटतं तेच मी करत असतो. व्हिडिओ छोटा आहे पण खूप माहितीचा आहे. पुन्हा एकदा उजळणी करतो, लक्षात घ्या. ग्रामीण मेरिट दोनशे छत्तीसचा मेरिट राहील, ओव्हरऑल जर विचार केला तर दोनशे चाळीस प्लस शहरीचं मेरिट राहील.
आणि हे जिल्हा राज्याचं तर दिसतेच तुम्हाला या ठिकाणी, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. जर काय अडचण असतील, काय मनात शंका असतील तर आवर्जून या नंबरवर फोन करा. आणि जर पुढच्या इयत्तेसाठी जर तुमची नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल तयार करायचं असेल तर या नंबरवरती फोन करून तुमचा प्रवेश आजच कन्फर्म करून निश्चिंत राहा. चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.